राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षचिन्हाचा निकाल लवकरच लागतोय. केंद्रीय निवडणूक आयोगाचा निकाल आठवडाभरात येण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस कुणाची यावरून निवडणूक आयोगात सुनावणी संपली होती. लेखी सबमिशनसाठी वेळ दिला होता. आता प्रतीक्षा फक्त निकालाची आहे. तर आठवडाभरात याबाबतचा निकाल लागणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षचिन्हाचा निकाल लवकरच लागणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाचा निकाल आठवडाभरात येण्याची शक्यता आहे. थेट जाऊयात दिल्लीला, आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत. राम, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षचिन्हाचा निकाल आता लवकरच येण्याची शक्यता आहे. काल एक महत्त्वाचा निकाल राज्यामध्ये लागलाय आणि प्रतीक्षा आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या निकालाची होती.
बिलकुल शिवसेनेचा निकाल लागलेला आहे. शिवसेना कोणाची आहे या संदर्भामध्ये विधानसभा अध्यक्षांनी आता निकाल दिलेला आहे, ठरवलेलं पण आहे. आता त्या पाठोपाठ जो महत्वाचा निकाल आहे तो म्हणजे की राष्ट्रवादीच्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी नेमकी कोणाची, शरद पवार यांची की अजित पवार यांची? जी परिस्थिती एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये घडलेली आहे तीच परिस्थिती राष्ट्रवादीमध्ये पण घडलेली आहे. त्यामुळे संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झालेली आहे आणि प्रक्रिया पूर्ण होऊन एक महिन्याचा कालावधी सुद्धा उलटलेला आहे. त्यामुळे हा निकाल कोणत्याही क्षणी येण्याची शक्यता आहे आणि साधारणतः आठवडाभरामध्ये हा निकाल येईल अशी अपेक्षा जी आहे ती व्यक्त केली जाते. त्यामधून पक्ष कोणाला दिला जाईल, चिन्ह कोणाला दिलं जाईल का हे संपूर्ण फ्रीज केलं जाईल हे सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण लोकसभा निवडणुका आता तोंडावर आहेत. अशा वेळी निकाल कोणत्या परिस्थितीमध्ये द्यावा लागणार आहे, घड्याळ हे चिन्ह कोणाला जाते आणि पक्षाचं नाव जे आहे ते कोणाला मिळते हे पाहावं लागणार आहे.
ठीक ठीक, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राम.